हाँ, किधर जा रहे हो अभी बताओ?
हम लोग ना सालवड़ जा रहे हैं.
हाँ,
सालवड़.
कहाँ से आए आप?
हम लोग ना हनुमान मंदिर के इधर से आए हैं. ये और मैं, हम दो दोस्त हैं.
हाँ,
ये दीपक यादव और विक्रम भारती.
यहीं पे रुको, उतरने में. यहीं पे, यहीं पे.
दीपक यादव.
हाँ.
ये चाचा को किधर जाने का है? चाचा कहाँ जाने का है?
करवीर.
करवीर हॉस्पिटल जाएंगे.
हाँ हाँ, धन्यवाद.
चलो बैठो. चलो.
<laughs> हाँ
अरे बस, क्या क्या प्रॉब्लम है?
हाँ, जा बैठो है.
वो घबरा गए, घबरा गए.
अरे राम कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी काका.
काय करावं शेठ?
कुठलं गाव काका तुमचं?
जळगाव.
जळगावचे?
हो.
अरे वा वा वा.
खानदेशी.
खानदेशी.
माळी समाज.
माळी समाजाचे तुम्ही?
हो.
अरे वा.
<laughs>
तर किती वर्ष झालं तुम्हाला इकडे?
20 वर्षे.
20 वर्ष झालं.
हो.
आणि राहायला कुठे?
कासाबाईवाडी.
काशीबाईवाडी
हो.
पास्थळला आहे ती.
पाचला. अरे
म्हणजे तुम्ही तिथून चालत जाणार?
हो, काय करावं शेठ? रिटायर झालो ना कंपनीमधून.
रिटायर्ड झाले?
हो, गिन्नीमधून.
कोणत्या कंपनीत होते?
गिन्नी गिन्नी.
गिन्नीमध्ये होते?
बँक खाता हो.
डाईंग खात्यामध्ये किती पेमेंट होतं?
हिसाब भेटला, 4 लाख भेटला.
नाही नाही, किती वर्षापूर्वी होते तिथे?
20 वर्ष.
20 वर्षापूर्वी होते.
हो.
4 लाखाचा हिशोब भेटला.
हा.
मग काय सेव्हिंग केलं का नाही 4 लाखाचं?
नाही ना अजून मध्ये टाकले.
अजिबात देऊ नका कोणाला,
नाही हो शेठ, पोरं पोरं तीन पोरं आहेत.
पोरांना बी देऊ नका.
नाही हो शेठ, म्हातारी दोघं आम्ही. भाड्याचं रूम आहे, भाड्याचं आमचा रूम.
हा, काय म्हणले?
भाड्याच्या मधला कासाबाई वाडीमध्ये.
भाड्याचा रूम आहे?
हो, पोरांचं स्वतःचा रूम.
अरे बाप. अच्छा,
अरे हो.
पोरांचं स्वतःच आहे का रूम? तुम्हाला 20 वर्ष झालं, तुम्ही 20 वर्षामध्ये तुम्हाला 4 लाखाचं फंड मिळाला.
मग कम घेतले पैसे.
मग आता इन्व्हेस्टमेंट पूर्ण लाईफसाठी आता पुढे करून ठेवा व्यवस्थित.
नाही हो शेठ.
मुलांना तर अजिबात देऊ नका.
नाही हो शेठ, नाही
मुलांना जर दिलं, तुम्ही जर रिकामे झाले तर मग आयुष्यभरासाठी रिकामे झाले.
भीक मागू का भीक?
आजकालची मुलं कशी आहे,
बेकारी चाले, माझं चाले.
अजिबात
बायका बायका आले ना बा.
अजिबात मुलं बघत नाहीत.
नाही हो शेठ, I am sorry.
काय तुम्ही आत्ता जर तुमच्या ह्याच्या बचत ठेवतील तर नंतर पोरं तुम्हाला सांभाळणार नाही तर काय आहे ते आता पैसे बघून तुम्हाला ते खाली करून टाकणार ते लोक.
नाही नाही. वा वा वा. नाही त्याला एकदम निघून जाय.
कारण की आजकालची सर्व लोक तसे नसतात, सर्व मुलं तशी नसतात, पण काही मुलं असे असतात की ते पैशांसाठी आई वडिलांना सोडून देतात.
हा हा ना. वा वा. टाकून देतात चाले, माझं चाले.
तुमच्या बरोबरचा किस्सा आहे का असा कसा, असा कोणता तुमच्या आमचा तुमच्या मुलांबद्दलचा किस्सा आहे का असा?
हा ना. नाही ना.
मुलं सांभाळतात का व्यवस्थित?
हा.
काय या वयात मुलांना मुलं सांभाळत नाहीत.
काय करा भाऊ, काही प्रॉब्लेम नाही आता मला. बाथरूम मधून करतो मी, बाथरूम साफ करतो
आता कुठे बाथरूम साफ, म्हणजे बाथरूम साफ करतात, असं कामं करतात असं शिवाजीनगरला मेहनत.
शिवाजीनगरला. मग पोचा झाडू.
तुम्ही आता किती वर्षाचे झालेत? किती वर्षाचे आहेत तुम्ही आता?
काय करा,
आता किती वर्षाचे आहेत तुम्ही म्हणलं?
मग खलास आता.
नाही नाही, वर्ष वय किती आहे तुमचं असं?
65 झाला, 65.
65 झाले का वय?
हो.
तरी अजून चांगले आहेत.
काय करा मग?
अजून 80-90 वर्ष, 100 वर्ष आयुष्य चांगलं मस्त.
हो, ते ना मग नाही कमवत असं.
काय कामं करत राहिली
हो.
तर काही प्रॉब्लेम येत नाहीत.
आणि सकाळी जाऊन मात्र राहून 5 वाजता.
सकाळी राऊंड मारता?
हो.
अरे वा वा वा. म्हणजे या वयात मारलंच पाहिजे उलट राऊंड, चांगलं आहे.
मग हा, चड्डीवरच बन्यान काय अंगामध्ये, चड्डीवरच हाफ चड्डीमध्ये.
बापरे, म्हणजे थंडी वगैरे लागते का तुम्हाला सकाळची 5 वाजता?
<laughs>
म्हणजे
काही लागत नाही मला थंडी.
काय तुमचं आता एवढं 65 वर्षाचे वय झालंय, म्हणजे आता 65 पेक्षाही मला वाटतं जास्त असेल तुमचं वय.
काय करा भाऊ, जास्ती असं. हा, माझं 65 सांगून राहिलो जास्त.
मला वाटतं 75च्या आसपास असतील, 70-75.
75 जास्त. हा, बस बस बस. थांबा भाऊ. सॉरी.
मस्त वाटलं.
हो
तुमचा व्हिडिओ काढत होतो,
हो, शेत काल. हा बघा, काढलं काढलं एकदा.
तुमचा व्हिडिओ काढत होतो. काय लोकांना आणि सर्व मुलांना समजलं पाहिजे ना,
हो हा ना ना, क्या बात.
आपण सेव्हिंग करायला पाहिजे.
हा, वा वा.
सांगा त्यांना बी, तुम्ही सर्वांनी सेव्हिंग करा म्हणून.
चला, वा वा वा, चला.
चला चला, धन्यवाद, आभारी आहे काका.
हो हो हा.
चला भेटू परत.
हा हा, चला चला.
Okay okay, thank you.
तर एक काका भेटले होते आपल्याला शिवाजीनगर या ठिकाणी, फार चांगले होते. काय मित्रांनो, आपण दिवसभर असे विचार घेत असतो, त्यांच्याकडून विचार ऐकत असतो. वयस्कर माणसांना आम्हाला भरपूर लोक भेटत असतात. चांगली लोक भेटतात, वाईटही लोक भेटतात आणि चांगली वयस्कर लोक भेटतात, सिनियर सिटीजन लोक भेटतात आणि आपण त्यांना प्रत्येक वेळेस सहकार्य करत असतो. आणि आपलं काम आहे की सिटीजन लोकांना आपण सांभाळून घेणं, सर्वांना आपण मदत करणं. तर आपण हा व्हिडिओ या ठिकाणीच थांबूया. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, धन्यवाद.